रोज कुठल्याही मार्गाने पैसा येईल या दहा गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात भरभराट येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात सुख समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि धनात वाढ होत नाही. ज्योतिषशास्त्रात अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक तसेच देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असताना बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते, देवांचा आशीर्वाद मिळतो. रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत? त्यामधील पहिली आहे ती म्हणजे कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष असे महत्त्व असते. अनेक असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निष्ठत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे भांडार भरून राहील. नंबर दोन, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात दोन लवंगा टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांचा, पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता, तवा गरम झाल्यावर त्यावर थोडे दुधाचे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्या. त्या भाकरीमध्ये पिठाचा गोळासोबत गूळ किंवा साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. त्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि गरिबी येते आणि ती सोडण्याचे नाव घेत नाही. त्या अगोदरच हे उपाय इच्छित असाल तर जरूर करा.
नंबर तीन, जेवणाचे ताट नेहमीच्या टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हातात धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. अन्न कधीही ताटात ठेवू नका. जेवल्यानंतर आणि स्वयंपाकघरात ठेव अन्न घ स्वयंपाकघरात ठेवावे. बेडवर किंवा टेबलाखाली ठेवू नये. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवून का. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियासह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन करू नका. लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. शक्य असेल तर स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नये. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने स्पर्श करू नका. नंबर चार, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नये. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावे. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून ती दिशा रिकामी ठेवू नये. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा कराव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नये नयेत. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित करून घ्या. घरात तडे पडणे अशुभ मानले जाते. नंबर पाच, घरातील स्त्रीला स्त्रीचा आदर करा. दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा वरचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलण्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ व चमकदार ठेवा. वारंवार थुंक थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरू नका. नखे किंवा केस वाढवून ठेवू नका. नंबर सहा, घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी संपर्क साधून पूजा करून घ्या. हे इथे बोलावे लागते, कारण कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतांची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेची खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांची मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका.
कोणत्याही देवतेची दान चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीचा एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची बाट वात किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवांना अर्पण केलेली फुले किंवा दार सुकल्यानंतर ही घरात ठेवणे हानिकारक आहे. नंबर सात, संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते. झोपणे, खाणेपिणे, शिवीगाळ करणे, भांडणे करणे, असंभव असत्य बोलणे, रागावणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा रडणे, वेदमंत्राचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. येथे आणखी एक गोष्ट आहे, वरील नियमांचे पालन केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अति उत्साही होऊन खाणे आणि अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून तीच व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजींचे तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग नक्कीच खुला होईल. नंबर आठ, घरातील वस्तू वास्तूनुसार ठेवा आणि दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज ह हरिपूजा करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा आणि त्यात कुंकू आणि हळद घाला. दिव्याने आरती करा. यासोबतच जे लोक उंबरेची रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्या शेजारी तुपाचे दिवे लावले जातात, त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. नंबर नऊ, पिंपळात देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. त्याने मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभ ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट काम दूर होईल. महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुभ कुंकू टिळक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. नंबर दहा, लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटातून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रानुसार माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास भिंतीवर बनवलेली फिश जॉईंट्सचे पेंटिंग देखील मिळवू शकता. वास्तूनुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापित केल्याने धन समृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने ठेवून नारळ ठेवावा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. याने तुमच्या सर्व कुटुंबाला कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल. ज्या कुटुंबाला कुलदेवीचा आशीर्वाद असेल त्या घरात कुटुंबात कशाचीही कमी राहत नाही. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना जरूर शेअर करा. धन्यवाद.